नेरूळमधल्या शिवसेनेचं कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. नेरूळमधली ही महत्त्वाची बातमी, नेरूळमधलं शिवसेनेचं जे कार्यालय होतं ते फोडण्यात आल्याचं समजतंय. मोठी अपडेट आपण बघू शकतोय. आज महानिकाल आहे, ठिकठिकाणी विजय होतोय आणि त्यामध्ये शिवसेनेचं जे कार्यालय आहे नेरूळमधलं ते फोडण्यात आल्याचं समजतंय. आपण बघितलेलं होतं, बघायला गेलं तर navi mumbai शिवसेना शहर प्रमुख विजय मानेंचं हे जे कार्यालय आहे ते भाजपा कार्यकर्त्यांनी फोडलेलं आहे. भाजपनं भाजपा कार्यकर्त्यांनी हे शिवसेनेचं जे कार्यालय आहे ते फोडण्यात आल्याची महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघतोय. नेरूळमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. नेरूळमधलं शिवसेनेचं जे कार्यालय आहे ते भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फोडलेलं आहे. हे दृश्य आपण बघतोय, शिवसेना शहर प्रमुख विजय माने यांचं हे कार्यालय आहे ते आता भाजपा कार्यकर्त्यांनी फोडलेलं आहे. नेरूळमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. नेमकं काय घडलं त्या ठिकाणी हे जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्या सोबत आहेत. शिल्पा,
आज navi mumbai महानगरपालिकेचा देखील रिझल्ट लागलेला आहे आणि यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष नवी मुंबईमध्ये पाहायला मिळतोय. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर भाजपकडून शिवसेना कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि घटना नेरूळ येथील शिवसेना कार्यालयामध्ये घडलेली आहे. नेरूळमध्ये शिवसेनेचं जे कार्यालय होतं ते विजय माने यांचं कार्यालय होतं. शिवसेना शहर प्रमुख हे विजय माने होते, त्यांच्या ह्या कार्यालयाची तोडफोड झालेली पाहायला मिळते. भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते आणि शिवसेना यांच्यामध्ये थेट बाचाबाची झाली आणि त्यानंतर हे कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. सध्या जर आपण पाहिलं तर ज्या मुंबई महानगरपालिका आहेत किंवा navi mumbai असेल किंवा इतर ज्या महानगरपालिका आहेत त्या निवडणुका सुरू होत्या, त्यांचा रिझल्ट आज मतमोजणी होती आणि या मतमोजणीमध्ये navi mumbai शहरात जर आपण पाहिलं तर navi mumbai महानगरपालिकेमध्ये अगदी अटीतटीचा सामना रंगलेला होता. तो गणेश नाईक आणि शिंदे एकनाथ शिंदे यांच्यामध्ये हा सामना रंगलेला होता. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहेत विजय माने त्यांच्यामध्ये आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये हा बाचाबाची झाली आणि त्यानंतर हे कार्यालय फोडण्यात आलेलं पाहायला मिळतंय. कार्यकर्ते पोलिसांनी देखील या कार्यकर्त्यांना वाचवण्याचा
नक्कीच नक्कीच शिल्पा, खरं तर या सगळ्या घडामोडींवर तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.